राजकारणामध्ये रणनीती ही मीडियापुढे सांगू शकत नाही. आमची रणनीती आहे आणि आम्ही आमच्या रणनीतीने पुढे जात आहोत. आपण सर्व पत्रकार मित्र आम्हाला साथ देतील. गेले तीस वर्षापासून एका व्यक्तीची सत्ता असून देखील जर राहुरीमध्ये आपण जनतेमध्ये गेलात तर आजही राहुरीची जनता रस्त्याचे प्रश्न मांडते, आजही राहुरीची जनता पिण्याच्या पाण्याचे प्रश्न मांडते. आणि मग समोरचे जे आज निवडणूक लढवत आहेत, महाविकास आघाडी म्हणा किंवा काय चिन्ह त्यांचं मला माहिती नाही, ते कोणत्या आधारावर आश्वासन देणार आहेत हे मला कळत नाही. राज्यामध्ये सरकार हे महायुतीचं आहे, मुख्यमंत्री हे भारतीय जनता पार्टीचे आहेत, केंद्रामध्ये सरकार आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये आहे, पालकमंत्री हे भारतीय जनता पार्टीचे आहे. त्यामुळं विकास हा फक्त महायुती करू शकते आणि म्हणून महायुतीकडे सत्ता आली तरच राहुरीचा विकास होऊ शकतो, हे जनतेच्या मनामनामध्ये आता भिनलेलं आहे. आणि आपल्याला निकालाच्या दिवशी लक्षात येईल की भूतो न भविष्याचं सत्तांतर या राहुरी नगर परिषदेमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि स्वर्गीय कर्डिले साहेबांनी जे काम राहुरीसाठी केलं, शहरासाठी केलं, जे स्वप्न राहुरी शहरासाठी पाहिलेले आहेत, जनता अक्षयला मला ती संधी देईल की त्यांचे स्वप्न पूर्ती करण्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीने उतरू आणि कर्डिले साहेबांचं स्वप्न साकार करू.